परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणं पवित्राणां पवित्रणीयो मङ्गलानां च मङ्गलं नैवदं देवतानां च भूतानां यो मया पिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य।
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. 2-3 दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ शेअर केला की आम्ही अक्कलकोटला जातोय. तर आम्ही तुळजापूर, अक्कलकोट आणि जेजुरी या 3 ठिकाणी जाऊन आलो. त्याबद्दलचे vlog मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान अनुभव आला, मस्त अनुभव आला. तर बघा, सकाळीच मिस्टरांनी निघण्याच्या दिवशी आम्ही गुरुवारी पहाटे सकाळी निघालो 25 जानेवारीला. तर मिस्टरांनी सकाळीच पहाटे nitya seva करून घेतली. बॅग वगैरे सगळे आमच्या पॅक झाल्या होत्या आणि मग आम्ही निघालो. तर रस्त्याने बघा असं छान 26 जानेवारी दुसऱ्या दिवशी असल्यामुळे खूप छान असं लाईटिंग होती झेंड्याच्या कलरमध्ये, नारंगी, पांढरा आणि हिरव्या कलरमध्ये आपल्या झेंड्याच्या कलरमध्ये लाईटिंग लावलेली होती. पहाटे निघालो त्यामुळे खूप मस्त वाटत होतं. पहाटे निघण्याची एक मजाच वेगळी असते. आणि अन्वी तर पूर्ण झोपूनच गेली प्रवासामध्ये. रस्त्यामध्ये आम्ही एके ठिकाणी थांबलो चहा प्यायला, तर त्या ठिकाणी ससे होते. तर अन्वीला ते ससे दिसले आणि तेव्हापासून 2 दिवस तिने पूर्ण प्रवासामध्ये मम्मा रॅबिट घ्यायचं, डॅडी रॅबिट घ्यायचं, मला ससा पाहिजेच.
मम्मा, बेबी रॅबिट म्हातारा.
तिला पेट्स खूप आवडतात, खूप कुत्रे, मांजरे आणि असे जे पाळीव प्राणी तिला खूप आवडतात.
मम्मा,
ती नेहमी रिक्वेस्ट करते, मम्मा मला बड्डेला हे गिफ्ट कर, ते गिफ्ट कर. पण काय, काही गोष्टी त्यासाठी आपल्याला माहिती आहे की एक प्राणी पाळणं म्हणजे त्याला पण पूर्ण माणसासारखं करावं लागतं.
मला खाऊच आहे.
आणि तिने 2 दिवस खरंच खूप त्रास दिला आम्हाला.
काय खायचं अनु?
काहीच नको.
काहीच नको? भूक नाही लागली तुला?
मला कधीच नाही लागत भूक.
कधीच नाही लागत?
कधीच नाही.
असं कसं कधीच नाही? बोल.
तुम्हाला माहिती आहे, आम्ही एक रॅबिट घेणार आहे.
जेव्हापासून तिथे रॅबिट बघितले ना अन्वीने, तिच्या डोक्यात रॅबिट रॅबिटच चालू आहे.
मम्मा, बर्ड्स बघू.
जा बघून ये काय आहे तिथे.
मम्मा, रॅबिटच पाहिजे.
आणि रॅबिटचं कोण आवरेल सगळं?
तू
मी.
घ्यायचं आहे पण. हो, मग कुठे वरती आहे?
आणि नेमकं आम्ही अशा हॉटेलला थांबलो ना, नंतर पस्तावा झाला की या हॉटेलला आम्ही का थांबलो, की तिथे
हा, दोनच आहे.
It's parrot.
प्राणी होते.
मग ते काय अंडा आहे का त्यांचं?
दुसऱ्या पण हॉटेलला आम्ही थांबलो, तिथे पण मी तुमच्यासोबत क्लिप शेअर करते. तिथे सुद्धा प्राणी होते.
खायला मागताय बघ.
आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही असंच थांबलो, पण तिथे होते ते प्राणी सगळे.
Persian cat.
तर तिने खूपच त्रास दिला.
मम्मा, ती माझ्याकडे येऊन खायला मागते.
तिला प्रचंड आवड आहे. तिला ते देवदर्शनापेक्षा तिला ते प्राणी मिळाले
हो, ते सगळे खायला मागता बेटा.
ते मागे आहे ते बघ.
बघायला, त्याचा खूप तिला आनंद झाला.
ती एक बघ मध्ये कशी झोपली.
खूप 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 आनंदी झाली ती. आणि तिने मला हट्ट केला की मम्मा मला प्राणी पाहिजेच आहे, काहीतरी तू कुत्रा घे किंवा ससा तरी घे, पण मला पाहिजेच आहे नाशिकला गेल्यावर.
बघितली ना?
तर काही छोट्या छोट्या क्लिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते, नक्की बघा.
तर आम्ही अशा प्रकारे तुळजापूरला पोहोचलो आणि तुळजापूरला पोहोचल्यावर प्रचंड गर्दी होती. आम्ही जवळपास 3-3:30च्या आसपास पोहोचलो. तर तिथे ओटीचं सामान, जसं मी तुम्हाला सामान पॅक करतानाच मागच्या vlogमध्ये दाखवलं की सगळं मी घरून घेतलं होतं. देवीसाठी नऊवारी साडी, खण, त्यानंतर नारळ, शृंगाराचे दागिने, प्रसाद जे काही होतं मी घरूनच घेतलं होतं. तर हे आहे आपलं तुळजापूरचं मंदिर. तुळजाभवानी मातेचं मंदिराचा हा एंट्रन्स आहे. गर्दी असल्यामुळे आम्ही जे नेहमीचे ब्राह्मण आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. तिथे आता प्रत्येक ठिकाणी पासेसची सोय असते, तर त्यामुळे आम्ही पासच घेतले. कारण बघा गर्दी 3-3 4-4 तास लाईनमध्ये उभं राहावं लागत होतं. तर म्हणून आम्ही पासेस घेतले की जेणेकरून लवकर दर्शन होईल. तर असं आमचं 15 ते 20 मिनिटामध्ये दर्शन झालं. खूप छान देवीला अगदी मनापासून जवळून बघितलं आणि जवळून बघण्याची संधी मिळाली. देवीसाठी आम्ही हा नैवेद्य घेतलेला होता. पुरणपोळी, 2 भाज्या, वरण भात, त्यानंतर पापड, गोड पदार्थ, भजी, खीर होती. तर असा हा नैवेद्य आम्ही देवीला अर्पण केला. देवीला ओटी अर्पण केली आणि मनापासून देवीकडे बघितलं. देवी आईकडे बघितल्यावर आहे ना, तुम्हाला सांगते, खोटं नाही सांगत आहे, अक्षरशः आत्तासुद्धा सांगताना काटे येत आहे. देवीकडे बघितल्यावर खरंच काही सुचलं नाही. मी फक्त बघत राहिली. आपल्याला वाटतं की देवीला हे सांगू, देवी आईला ते सांगू, पण बघा मागण्यासारखं खरंच काही नाही आहे. स्वामींच्या कृपेने, कुलदेवीच्या कृपेने सगळं काही भरभरून मिळालंय. आणि बघा फक्त मागायचं म्हणून गेलो नव्हतो, तर कुठेतरी ना वर्षातून एकदा आपल्याला जायला पाहिजे. आणि जेव्हा मी देवी आईकडे बघितलं तर तेव्हा मी सगळं विसरून गेली. फक्त मी देवी आईकडे बघत राहिली आणि मला काय मागावं काय नाही मला काहीही सुचलं नाही. फक्त मी देवीकडे बघतच राहिली. आणि हा जो मी तुम्हाला देवी आईचा फोटो शेअर करते, तर ज्या दिवशी आम्ही देवीचं दर्शन घेतलं त्या दिवशीचा हा फोटो आहे. हे रूप त्या दिवशी देवीचं होतं. पिवळ्या कलरची छान आंबा कलरची साडी देवीला घातलेली होती, मस्त वस्त्र घातलेले होते, खूप छान देवीचं रूप होतं. तर ते बघत राहिल्यामुळे मला देवीकडे बघितलं ना, मला बाकी काही सुचलं नाही की काय मागावं काय नाही, काहीही नाही. फक्त मी देवी आईकडे डोळे भरून बघत होती, भरभरून बघत होती. देवी आईच्या चरणांकडे बघितलं, देवी आईकडे बघितलं आणि फक्त नमस्कार केला आणि धन्यवाद मानले की जेवढं काही आहे त्यामध्ये आम्ही सुखी आहोत आणि अशीच कृपा आमच्यावर राहू दे, बाकी काही नाही. फक्त मी देवी आईकडे बघत राहिली आणि अन्वीला पण सांगितलं, बघ किती छान दिसते देवी. ती पण म्हणे, मम्मा देवीची साडी किती छान आहे. तर अशा प्रकारे आम्ही मग दर्शन घेतलं आणि निघालो. इथेच आम्ही देवांची भेटसुद्धा घरून जे देव नेले होते, कुलदेवाचा खंडोबाचा टाक आणि तुळजाभवानी मातेची मूर्ती, तर देवांची भेट घालवायची असते. ते जे ब्राह्मण गुरुजी आमच्यासोबत होते त्यांनी भेट घालवली. त्यानंतर आम्ही तिथे छान अभिषेक केला, नैवेद्य अर्पण केला आणि तो नैवेद्य त्यानंतर आपल्याला संपूर्ण खायचा असतो, पण संपूर्ण खाणं शक्य नव्हतं, तर आम्ही प्रसाद म्हणून सर्व गोष्टी थोड्या थोड्या एक एक घास खाल्ल्या. आणि पौर्णिमा होती बघा, तर रस्त्यातच आम्हाला गाय दिसली. गाईला मिस्टरांनी खाऊ घातलं.
हो, भुबू पण.
तो जो नैवेद्य होता तो, आणि गाईने सुद्धा सगळा तो खाल्ला. त्यानंतर कुत्र्यांनी सुद्धा थोडासा तो नैवेद्य खाल्ला. बघा, दिवस पण शाकंभरी पौर्णिमा होती, शाकंभरी पौर्णिमेचा शेवटचा दिवस होता. आणि अशा प्रकारे आमचं दर्शन खूप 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 मस्त झालं. दरवर्षी तुम्ही पण सगळ्यांनी जात जा कुलदेवीच्या दर्शनाला, स्वामींच्या दर्शनाला गेलंच पाहिजे. त्याच्यामुळे काय बदल होतात ना तेच तुम्हाला शब्दात सांगणं कठीण आहे. तर त्यामुळे नक्की मी सांगते, आपल्या कुलदेवीच्या कुलदेवांच्या दर्शनाला नक्की जात जा. आणि दुसऱ्याच दिवशी आम्ही अक्कलकोटला गेलो, तर तो पण vlog मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.